अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅ माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, उद्या आहे शनिवार आणि प्रत्येक शनिवारी आता या चालू आहे पितृ पंधरवाडा. ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायचीच आहे आणि करत पण असाल, पण ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये शनिवार हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्याचबरोबर भरणी श्राद्ध आहे. मग आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी, पितरांचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, तसेच पितरांना तृप्त करण्यासाठी शनिवारी काही विशेष उपाय केले जातात. आणि हे श्राद्ध पक्षातला शनिवारी तर करायचंच असतं, पण हे प्रत्येक शनिवारी हे उपाय आपण करू शकता. वर्षभर, वर्षाचे बारा महिने जे शनिवार येतात त्या शनिवारी आपण ह्या पिंपळाच्या झाडाची आपल्याला सेवा करायची असते. पिंपळाचं झाडामध्ये पिंपळाचं झाड हे सगळ्या झाडा झाडामधला राजा आहे. ह्या झाडाला शास्त्रीय खूप महत्त्व आहे. ह्या झाडावरती तेहतीस कोटी देवी देवताचं वास करतं आणि त्याचबरोबर आपल्या पितरांचं सुद्धा वास ह्या झाडामध्ये असतो. त्याचबरोबर ह्या पितरांचे देवता भगवान श्रीहरी सुद्धा ह्या झाडामध्ये वास करत असतात. म्हणून ह्या झाडांची सेवा केल्याने, काही दिवा लावल्याने एकतर आपल्याला भगवान श्रीहरीची कृपा आशीर्वाद प्राप्त होते, तसेच आपल्या पितरांची सुद्धा सेवा होते आणि आपले पितरसुद्धा संतुष्ट होतात आणि आपल्या पितरांची सुद्धा आपल्यावर कृपा होत असते. बघा, पितरांचं दिवा म्हणजे पितरांसाठी दिवा आणि पिंपळासाठी दिवा कोणत्या वेळेमध्ये लावणे शुभ मानले जाते आणि कोणत्या वेळेत लावल्याने अशुभ मानले जाते हे सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. काही कधीही पण दिवा लावायचं नसतं. काही शास्त्रानुसार काही नियम दिलेले आहेत पिंपळाच्या झाडावर खाली दिवा लावण्यासाठी. बघा, पितृ पंधरवाड्यामध्ये तर दररोज दिवा लावला जातो. पूजेच्या वेळ वेळी तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा ला लावला जातो. आणि जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी जर पिंपळाच्या झाडाला दिवा लावला लावत असाल तर तुपाचा दिवा लावायचा आहे. आपण पितरांसाठी लावत असाल तर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार अशी काही झाडे आहेत त्यात देव वास करत असतात आणि झाडाजवळ जर दिवा मनापासून इच्छा लावून जर इच्छा केली तर ते प्रत्येक इच्छा पूर्ण होत असते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा असल्यास त्यासाठी योग्य पद्धत, वेळ काय आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. बघा, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावताना जर तुम्हाला सकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावत असाल तर ती वेळ आहे फक्त सात ते दहा ह्या वेळेतच दिवा लावायचा असतो आणि ही शुभ वेळ मानली जाते. आणि ही सकाळी पिंपळाच्या झाडाखा झाडाला पाणी अर्पण केल्यास आणि त्याच्याजवळ दिवा लावल्याने लो सगळ्याची मनोकामना पूर्ण होते. आपण जे काही मागतो ते इच्छा पूर्ण होत असते. संध्याकाळी दिवा केव्हा लावावा असं प्रश्न प्रत्येकाला पडलेला असतं. तर संध्याकाळी दिवा लावण्या झाडाखाली दिवा लावण्याची योग्य वेळ म्हणजे पाच ते सात वाजेपर्यंत पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्यासाठी शुभ वेळ मानली जाते. ह्या वेळेतच पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. आपल्या पितरांसाठी लावत असाल तर ही वेळ शुभ मानली जाते. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली दिवा केव्हा लावू नये? बघा, पिंपळाच्या झाडाखाली दिवा रात्री दहा लावू नये. कधीही रात्रीचं दिवा सातच्या नंतर दिवा लावू नये. ह्या पिंपळाच्या झाडावरती जसं देव वास करतात, आपले पित्र वास करतात, त्याचप्रमाणे वाईट शक्तीसुद्धा वास करत असते. म्हणून रात्रीचं कधीही पिंपळाच्या झाडाला स्पर्श पण करू नये, दिवा पण लावू नये. मग नंतर सकाळी दहा नंतर कधीही पिंपळाला झाडाला दिवा लावू नये आणि रात्री सात नंतर कधीही पिंपळाच्या झाडाला झाडाखाली दिवा लावू नये. असे म्हटले जाते की ह्या वृक्षाची खऱ्या मनाने पूजा, खऱ्या मनोभावाने पूजा केली तर भगवान श्री हरिकृष्ण आपल्या भक्तावर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. हे नि बघा, जर आपण पिंपळाच्या झाडाची सेवा करत असाल, जर तुम्ही धनप्राप्तीसाठी किंवा पितरांच्या सद्गतीसाठी, तर तुम्ही दररोज पिंपळाचा दिवा लावू शका शकता. ह्या विषयी दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणे विशेष फलदायी मानले जाते. आणि तसेच बघा, हे खूप शुभ असे मानले जाते. एवढेच नाही तर पिंपळाच्या झाडाखाली नेहमी मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा असतो. ह्यामुळे देवसुद्धा प्रसन्न होतात आणि आपले पित्रसुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत असतात. म्हणून पिंपळाच्या झाडांची सेवा करायची असते. आपले पित्र संतुष्ट होतात, आपल्या पितरांची सद्गती भेटते, त्याचबरोबर आपले मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. पितृपंधरवाडा हे पितरांना समर्पित पंधरवाडा आहे. तर ह्या पितृपंधरवाड्यामध्ये आपण आपल्या पितरांसाठी एक एक दिवा, पिठाचा दिवा घ्यायचा आहे आणि ते त्याच्यात मोहरी टाक मोहरीचं तेल आणि काळे तीळ टाकून ते दिवा आपल्याला संध्याकाळी पाच ते सात ह्या वेळेमध्ये पिंपळाच्या झाडाखाली दक्षिणेकडे तोंड करून लावून यायचं आहे आणि आपल्या पितरांना सद्गती भेटावं म्हणून त्या झाडाची अकरा प्रदक्षिणा करायचं आहे. ओम पितृदेवता भूम नमः ह्या मंत्राचा जप करत राहायचं आहे आणि झाडाला थोडंसं पाणी, दूध, थोडं चिमूटभर साखर, त्यात काळे तीळ घालून सगळं एकत्र करून ते पाणी पिंपळाच्या बुडाला अर्पण करायचं आहे. असे केल्याने सुद्धा आपले पित्र संतुष्ट होतात. पितरांच्या पिंपळाच्या झाडाच्या बुडाला आपले पितरांचा वास असतो. आणि तसेच थोडीशी साखर अर्पण करून यायची आहे. मुंग्या वगैरे तिथं असतात, जर मुंग्यांना जर साखर दिले तरीही आपले पित्र संतुष्ट होतात अशी मान्यता आहे. तर हे पितृ पंधरवाड्यामधल्या शनिवारविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.